मार्च महिना हा ग्रहांच्या गोचराच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या महिन्यात बरेच ग्रह राशी बदल करणार आहेत. खासकरून शनीच्या गोचरामुळे राशीचक्रावर प्रभाव पडणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीला भौतिक सुखांचा कारक असलेला शुक्र ग्रह राशी बदल करणार आहे. त्यामुळे एक मार्चपासून ते आठ मार्च पर्यंत हा मार्च महिन्याचा आठवडा अनेक राशींचे भविष्य बदलणारा असेल. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बारा राशींचे मार्च महिन्यातील पहिल्या आठवड्याचे भविष्य कसे असेल हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महिन्यांमध्ये भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर व्हावी यासाठी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू अशी कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. आठवड्याची सुरुवात चांगल्या बातम्यांनी होईल. व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा आणि प्रगतीची संधी मिळेल. तुमची कार्यक्षमता वाढवा. सामाजिक उपक्रमांबाबत जागरूक राहा. महत्त्वाच्या कामात गोपनीयता ठेवा. दुसरी राशी आहे वृषभ राशी. आर्थिक बाबतीत अधिक सावधगिरी बाळगावी लागेल. अनावश्यक कामावर पैसे खर्च होण्याची शक्यता जास्त आहे. याबाबत सावधगिरी बाळगा. कुटुंबातील भौतिक सुखसोयी आणि साधनांवर जास्त पैसा खर्च होईल. तिसरी राशी आहे मिथुन राशी. तुम्हाला नको असलेल्या प्रवासाला जावे लागेल. प्रिय व्यक्तीपासून दूर गेल्याने मन अस्वस्थ राहील. व्यवसायात अज्ञात लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका, अन्यथा फसवणूक होऊ शकते. नोकरीत असे कोणतेही काम करू नका ज्यामुळे तुमचा अपमान होईल. चौथी राशी आहे कर्क राशी. तुम्हाला प्रिय व्यक्तीकडून चांगली बातमी मिळेल. कामाच्या ठिकाणी विपरीत लिंगाच्या जोडीदाराशी जवळीक वाढेल. कुटुंबात प्रेम आणि जवळीक वाढेल. आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. तर मित्रांनो, जर तुम्ही अजूनही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू अशी कमेंट केली नसेल तर वाट कसली पाहताय? लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू अशी कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, पाचवी राशी आहे सिंह राशी. तुम्हाला प्रेमसंबंधात अनावश्यक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. संयम ठेवा. सकारात्मक विचार केल्याने नात्यात अधिक गोडवा येईल. संशयास्पद परिस्थिती टाळा. वैवाहिक जीवनात छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात.
सहावी राशी आहे कन्या राशी. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल. अनावश्यक कामावर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. याबाबत सावधगिरी बाळगा. जमीन, इमारती इत्यादी मालमत्तेच्या खरेदी विक्रीसाठी आजचा दिवस शुभ नसेल. सातवी राशी आहे तूळ राशी. तुमच्या भावना सकारात्मक ठेवा. तुम्हाला कुटुंबातील वरिष्ठ सदस्याकडून मार्गदर्शन आणि साहचर्य मिळेल. कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन होण्याचे शुभ संकेत आहे. मित्रांसोबत मनोरंजनाचा आनंद मिळेल. आठवी राशी आहे वृश्चिक राशी. भौतिक सुखसोयींवर अधिक लक्ष असेल. तुमचे घर आणि व्यवसायाची जागा सजवण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. राजकारणात विरोधकांच्या कारस्थानांपासून दूर राहा. नोकरीत पदोन्नतीसह तुम्हाला इच्छित ठिकाणी पोस्टिंग मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की जर तुम्ही अजून सुद्धा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू अशी कमेंट केली नसेल तर लवकरात लवकर कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, नववी राशी आहे धनु राशी. कामाच्या ठिकाणी अशी काही घटना घडू शकते, त्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात तुमचा प्रभाव राहील. कामाच्या ठिकाणी अधिक लक्ष द्यावे लागेल. सहकाऱ्यांसोबत काम केल्याने परिस्थिती सुधारेल. होत आलेल्या कामात अडथळे येऊ शकतात. विचारपूर्वक केलेल्या कामात यश मिळेल. दहावी राशी आहे मकर राशी. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. व्यवसायात चांगल्या उत्पन्नासोबतच पैशांचा खर्चही जास्त होईल. पैशाचे अतिरिक्त स्रोत वाढवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. पैशाचा सदुपयोग करण्याचा प्रयत्न करा. अकरावी अशी आहे कुंभ राशी. वैवाहिक जीवनात कौटुंबिक सदस्यांसोबत भावनिक जोड नसल्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांशी समन्वय ठेवा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. बारावी आणि शेवटची राशी आहे मीन राशी. आरोग्याशी संबंधित कोणतीही विशेष समस्या उद्भवण्याची शक्यता कमी आहे. जुनाट आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांना आरोग्यात आराम मिळेल. तुम्हाला निरोगी वाटेल. मनात सकारात्मकता वाढेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू अशी कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.